नमस्कार, जन्माष्टमी विशेष आज आपण पारंपरिक पद्धतीने कृष्णाचे आवडते गोविंद लाडू म्हणजेच सुदामा लाडू तयार करणार आहोत. या लाडूला गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू या दोन नावाने ओळखले जाते. साखरेचा वापर न करता किंवा गूळ किंवा साखरेचा पाक तयार न करता हे सुदामा लाडू आपण तयार करणार आहोत. हे लाडू खूप पौष्टिक आहेत आणि बनवायलाही सोपे आहेत, त्यामुळे अगदी सहजरित्या कोणी हे लाडू तयार करू शकेल. लाडू बनवण्यासाठी घेतलेले सर्व साहित्य आपल्याला काही कोरडेच भाजून घ्यायचे आहेत आणि काही तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर पॅनमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातलं. तूप वितळलं की त्यात आपल्याला दोन कप जाड पोहे घालायचे आहेत. पोहे तुपामध्ये घालण्या अगोदर ते चांगले चाळून आणि निवडून घ्यायचे. आता हे पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे. तूप न घालता कोरडेच हे पोहे तुम्ही भाजू शकता, पण तुपात असे तळून घेतल्यामुळे ह्या लाडूला अजून छान चव येते. तर हे पहा, पोहे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पोहे थंड करायला ठेवून देऊया, तोपर्यंत इथे आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर ज्या कपने मी पोहे घेतलेले त्याच कपने कच्चे शेंगदाणे एक कप घेतलेले आहेत, ते सुद्धा पॅनमध्ये घालून छान कुरकुरीत होईपर्यंत आणि हलका रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. सगळे पदार्थ भाजत असताना ते तुम्हाला कमी ते मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत, कारण ते आतून छानपैकी भाजले गेले पाहिजेत. शेंगदाणे सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता पुन्हा पॅनमध्ये तीन चमचे साजूक तूप घातले, ते वितळलं की त्यात आपण काजू आणि बदाम घालूया. तर पंधरा काजू आणि पंधरा पंधरा बदाम असे मी घेतलेले आहेत. त्याचे मधून असे काप केलेत म्हणजे ते मस्त आतून सुद्धा फ्राय होतील. पाव कप भाजलेल्या चण्याच्या डाळी ज्या असतात त्या सुद्धा मी घेतलेल्या आहेत. पाव कप मी इथे घातल्या आहेत. आता हलका रंग बदलेपर्यंत हे तळून घेऊया. चण्याच्या डाळी भाजलेल्याच असतात, पण अजून त्या कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण तुपावर तळून घेऊया. सुकामेवा आणि डाळीचा हलका रंग बदललेला आहे. आता ह्या स्टेजला घालायचं आहे आपल्याला बारीक किसलेलं सुकं खोबरं. अर्धा कप सुकं खोबरं आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता हे सगळे पदार्थ छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सुकामेवा, डाळ्या आणि खोबऱ्याचा किसचा रंग पाहू शकता, छान सोनेरी झालाय. आता इथे आपण घालूया तीन चमचे सफेद तीळ. सगळे पदार्थ गरम असल्यामुळे हे तीळ पटकन ह्यात भाजले जातात, त्यामुळे शेवटलाच आपल्याला घालायचे आहेत जेव्हा याचा रंग पूर्ण सोनेरी होईल. तर आता हे तीळ सुद्धा लगेचच तीस ते चाळीस सेकंदामध्ये तडतडायला लागतात. मग लगेच आपल्याला हे पदार्थ सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. पोहा थंड झाल्यानंतर पाहू शकता छान क्रिस्पी झालेला आहे आणि शेंगदाणे जे आहेत ते सुद्धा थंड झालेत. आता हे बाकीचे जे ड्रायफ्रूट्स वगैरे तळून घेतलेत ते पूर्णपणे थंड करून घेऊया.
सगळे पदार्थ थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. तर इथे सालीसकटच मी हे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाण्याची साल मी तशीच ठेवलेली आहे, तुम्ही काढू सुद्धा शकता, पण हे पौष्टिक असतं त्यामुळे सालीसकटच मी शेंगदाणे वाटून घेणार आहे. पोहा आपण वेगळा वाटून घेणार आहोत. बाकीचे सगळे पदार्थ इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि दरदरीत असं हे वाटून घेऊया. जास्त बारीक करायचं नाही, कारण गूळ वाटताना सुद्धा आपल्याला हे पुन्हा बारीक करायचे. वाटलेले सगळे पदार्थ मी एका ताटामध्ये काढून घेतले. आता आपल्याला पोहे वाटून घ्यायचे आहेत. पोहे घालून ते एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. या लाडूमध्ये पोहे घातल्यामुळे हे लाडू छान खुसखुशीत होतात आणि शेंगदाणे वगैरे घातल्यामुळे मऊ होतात, त्यामुळे खुसखुशीत आणि मऊ असे हे लाडू तयार होतात. वाटलेले पोहे सुद्धा ह्याच मिश्रणामध्ये मी घातले. त्यानंतर सहा वेलची मी कुटून घेतलेल्या त्या सुद्धा घालूया आणि पाव चमचा जायफळ इथे किसून घालूया. वेलची आणि जायफळ पूड घातल्यामुळे ह्या लाडूला छान फ्लेवर येतो आणि चवही. एवढ्या सगळ्या साहित्यांसाठी बारीक चिरलेला एक कप गूळ घेतले, हे गूळ सुद्धा घालून मिक्स करून घेऊया. इथे साखर किंवा गुळाचा पाक करायची गरज नाही, ह्यातच मिक्स करून घ्यायचं आणि त्याचबरोबर गूळ घातल्यामुळे हे लाडू अजून पौष्टिक तयार होतात. आता हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर आपल्याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. लाडूचं अर्ध मिश्रण मी घातलं, अर्ध मी नंतर वाटून घेईल. तर आता हे आपल्याला गूळ पूर्णपणे बारीक होईपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे आपण साखरेचा किंवा गुळाचा पाक तयार केलेला नाहीये, त्यामुळे लाडू वळले जाणार नाहीत. म्हणून गूळ मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे गुळाचा ओलावा जो आहे तो या मिश्रणामध्ये येतं आणि लाडू हवे तसे वळले जातात. सर्व पदार्थ मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि त्यामुळे गूळ छान यात एकजीव झालेला आहे. आता हवे तसे लाडू वळले जातील. आता हे सर्व पदार्थ मी ताटामध्ये काढून घेतले आणि त्यात दोन चमचे साजूक तूप घातलं. आता हे तूप चांगलं या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला किती लहान किंवा मोठे लाडू हवेत त्यानुसार हे मिश्रण हातावर घेऊन लाडू वळून घेऊया. गार्निशिंगसाठी मी इथे किशमिश घेतलेले आहेत. एक किशमिश हातावर घ्यायचं आणि थोडे मिश्रण घ्यायचं आणि हे लाडू असे वळून घ्यायचे. दोन्ही हाताच्या मदतीने लाडू वळायचं, त्यानंतर एकाच हाताने याला गोल असा आकार द्यायचा. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी वळून घेणार आहे. एवढ्या मिश्रणापासून साधारण सतरा ते अठरा लाडू इथे तयार झालेले आहेत. हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत, कोणीही सहज तयार करू शकेल. त्याचबरोबर हे लाडू जास्त काळ सुद्धा टिकतात. साखर वापरलेली नाहीये किंवा गूळ किंवा साखरेचा पाक सुद्धा तयार करायची गरज इथे पडत नाही. गूळ घालून आणि सगळे पदार्थ थोडेसे भाजून घेतले की मिक्सरलाच फिरवून हे लाडू सहज तयार होतात एकदम सोप्या पद्धतीने. श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष हे गोविंद लाडू किंवा सुदामा लाडू झटपट तयार झालेले आहेत. या श्रीकृष्ण जन्माष्टमीला ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. मऊ आणि खुसखुशीत हे गोविंद लाडू नैवेद्यासाठी नक्कीच बनवा.